Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज संकष्टी चतुर्थी निमित्तानं महाराष्ट्रात गणेशाचं जोरदार आगमन पाहायला मिळत आहे. त्याच अनुषंगाने साक्री तालुक्यातील अंबापूर इथं तालुक्यासह परिसरातून गणेश भक्तांनी गणेश मूर्ती घेण्यासाठी मोठी गर्दी केली आहे. झिरो झिरो सात ग्रुप सिंहराजा मित्रमंडळ अंबापूर इथं आज रोजी गणेश मूर्ती घेण्यासाठी दाखल झाले. त्यांनी गणपती बाप्पांच्या मूर्तीचे बैलगाडीतून मिरवणूक काढत ढोल ताशांच्या गजरात नाचत गाजत गणरायाचं आगमन केलंय. अकरा दिवस चालणाऱ्या या उत्सवात गावखेड्यातील नेते मंडळी तसेच नागरिक मोठ्या प्रमाणात अंबापूर इथं गणेश मूर्ती घेण्यासाठी येत असतात. यावेळी हर्षवर्धन शिवाजीराव दहिते, धुळे जिल्हा परिषदेचे कृषी संवर्धन सभापती विठ्ठलभाऊ मारणार, रमेश सरक, शरद मारणार, पोलीस पाटील सरपंच साहेबराव बोरकर, अनुमान भाऊ मारणार यांच्यासह सीए ग्रुप मित्रमंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी छगन कोळेकर, साक्री.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.